दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. शिकवणीच्या नावाखाली शिक्षकाचे विद्यार्थिनीसोबत अश्लील चाळे. महिला शिक्षिकांचाही समावेश. Nashik जिल्ह्यातील घटना. सटाणा तालुक्यातील एकलव्य रेसिडेन्शियल शाळेतील धक्कादायक प्रकार. Nashik जिल्ह्यातील एका आश्रमशाळेतील अल्पवयीन विद्यार्थिनी प्रसूत झाल्याची घटना चर्चेत असतानाच आदिवासी विकास विभागाच्या आणखीन एका शाळेतील धक्कादायक प्रकार समोर आला आहे. सटाणा तालुक्यातील एकलव्य रेसिडेन्शियल स्कूल निवासी शाळेतील 7व्या इयत्तेमधील 15 ते 20 विद्यार्थिनींशी येथील शिक्षकाने अश्लील वर्तन केल्याची घटना समोर आली आहे. या प्रकरणाची गंभीर दखल घेत आदिवासी विभागाने त्या शिक्षकाला तडकाफडकी निलंबित केले असून अन्य 2 शिक्षकांची नियुक्ती रद्द करण्यात आली आहे. याबाबत अधिक माहिती अखिल भारतीय आदिवासी विकास परिषदेचे युवा प्रदेशाध्यक्ष गणेश गवळी यांनी दक्ष न्यूज प्रतिनिधी संतोष विधाते यांच्याशी फोनवर बोलताना दिली आहे.
नमस्कार साहेब, दक्ष न्यूज कडून बोलतोय संतोष विधाते.
नमस्कार सर.
हे जे एकलव्य रेसिडेन्शियल स्कूलमध्ये जो काही प्रकार घडला त्या संदर्भात जरा माहिती द्या ना मला.
हां. सर, हा असा विषय आहे का आदिवासी विकास विभागाच्या अंतर्गत एकलव्य रेसिडेन्शियल स्कूल चालवली जाते आणि ही एकलव्य रेसिडेन्शियल स्कूल शिंदे दिगर, तालुका सुरगाणा येथील आहे. परंतु ती शाळेचे तिथं बांधकाम नसल्यामुळे सध्या ती बांगलान तालुक्यामध्ये सौंदाणे येथे भरते. सदर ही विद्यार्थिनीच्या बाबतीत जी घटना घडली ही इथल्या माध्यमिक शिक्षक जो 6वी 7वी 8वीला शिकवणारा विनोद कहार या नामक व्यक्तीच्या हातून झालेली आहे. मग ती गोष्ट कशी होती की सर, म्हणजे विशाखा समिती असते, शालेय समिती, तर ती दर रविवारी मुलींच्या बाबतीत मार्गदर्शन म्हणून असं एक शिबिर सारखं घेते विद्यार्थिनींना बसून.
हं, हं. हं, हं.
तर त्या शिबिरामध्ये मुलींच्या बाबतीत ज्या काही घटना असतात, कोणी गुड टच बॅड टच अशा ज्या गोष्टी असतात या बाबतीत मार्गदर्शन करत होत्या.
हो.
तर त्या मार्गदर्शन करत असताना तुमच्या बाबतीत असं काही घडतंय का असं विचारणा केल्या असता एक मुलगी रडायला लागली. मग तिला विश्वासात घेतलं असता तिथल्या स्त्री अधीक्षिका आणि त्या विशाखा समितीच्या सदस्यांनी, तर त्यामध्ये अशी बाब उघड आली का इंग्लिश टीचर म्हणून विनोद कहार ह्या नामक व्यक्तीने त्यांच्या वरती छातीला हात लाव, मागे हात लाव, असं तुम्हाला मार्क वाढून देतो असं पर्सनल बोलवून घेतो आणि असे कृत्य करतो.
हं, हं,
मग ही गोष्ट कळल्यानंतर ती रडायला लागल्यानंतर ही गोष्ट सांगितली तिने.
हं,
त्यानंतर बाकीच्या वर्गातल्या सगळ्या मुलींशी विश्वास घेतला तर 15 ते 20 मुलींपेक्षा जास्त मुलींसोबत हा घडलेला प्रकार त्यांनी कथन केला. मग ही बाब त्यांनी मुख्याध्यापकाला कळवली आणि मुख्याध्यापकांनी एक PO ला परत करून आणि एक आयुक्तालयाला परत केली.
अच्छा.
ही बाब मग तिथील श्री अधीक्षक यांनी पालकांना कळवली, पालकांनी लगेच संघटनेस कळवली.
अच्छा.
मग मी प्रदेशाध्यक्ष या नात्याने लगेच आयुक्तालय गाठले आणि इथं माननीय विनिता सोनवणे उपायुक्त यांना निवेदन देऊन त्या सदर शिक्षकास बडतर्फ करून पोस्को आणि ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करावा अशी मागणी केली, नाही का.
हं, हं, हं. साधारण किती दिवसापासून या विद्यार्थिनींसोबत असं घडत होतं?
आणि 10 ते 15 दिवसापासून घडत होती ही गोष्ट.
Okay sir. आणि यानंतरून मग आपण यापुढं आपलं काय पाऊल असेल?
पाऊल म्हणजे असं, आता त्यांना निलंबनाचा काल आदेश 7 वाजता मिळाला आपल्याला, तर त्याच्यावर अजून पोस्को आणि हे गुन्हा दाखल झालेला नाही अद्यापपर्यंत, परंतु महिला बाल कल्याणच्या समितीच्या त्यांच्यापर्यंत हा विषय गेलेला आहे आणि SC ST commission पर्यंत पण विषय गेला, कारण की आज सर्व न्यूज पेपरला बातमी आल्यामुळे हा विषय स्प्रेड झालेला आहे.
हं, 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 हं,
आम्ही मागणी पण केली आज आयुक्तांना भेटून की तुम्ही गुन्हा दाखल करण्यास मुख्याध्यापकाला कळवावे म्हणून, पण अजून ती प्रोसेस झाली नाही.
हं, हं.
भविष्यात जर आणि त्यांच्याकडून आम्हाला सांगण्यात आलं का बडतर्फ करण्याची प्रोसेस चालू आहे, त्याला कायम सेवेमधून सेवामुक्त करणार आहे असा शब्द आयुक्तांनी दिला.
एकलव्य निवासी शाळेतील शिक्षक विद्यार्थिनींना शिकवण्याच्या बहाण्याने चुकीच्या पद्धतीने स्पर्श करायचा. त्याच्याकडून अनेकदा असे प्रकार घडले. सुरुवातीला या मुलींनी याकडे विशेष लक्ष दिलं नाही, मात्र काही मुलींनी धाडस दाखवत पालकांकडे तक्रार केल्यानंतर या प्रकरणाचा उलगडा झाला. या प्रकरणात कळवण प्रकल्प कार्यालयाच्या विशाखा समितीने चौकशी केली आहे. पीडित मुलींनी नोंदवलेल्या जबाबानुसार संबंधित शिक्षकाने वारंवार अश्लील वर्तन करत विनयभंग केल्याचं निष्पन्न झालं आहे. या प्रकरणाचा अहवाल विशाखा समितीने प्रकल्प कार्यालयाला सादर केला होता. आदिवासी विकास आयुक्त मुंबईत असून उपायुक्त विनीता सोनवणे यांनी या प्रकरणाची गंभीर दखल घेत संबंधित शिक्षकावर निलंबनाची कारवाई केली आहे, अशी माहिती SDMO आदिवासी विकास आयुक्त विशाल नरवाडे यांनी दिली आहे.
श्री विनोद गणपत कहार या नावाचे आपले TGTचे इंग्रजी विषयाचे शिक्षक, एकलव्य शाळा शिंदेदिगर, जी शाळा मूळची सुरगाण्याची आहे, सध्या बागलाण तालुक्यात अजमेर सौंदाणा इथं स्थित आहे. त्यांच्या गैरवर्तणुकीबद्दल विशेषतः ज्या विद्यार्थिनी आहेत, मुली आहेत, त्यांच्यासोबत त्यांच्या वर्तणुकीबद्दल तक्रार आपल्याला प्राचार्य शिंदेदिगर एकलव्य शाळा यांच्यातर्फे प्राप्त झाली होती. आणि आपल्या विभागाचं धोरण आहे की मुलींसोबत, विद्यार्थ्यांसोबत गैरवर्तणूक केल्यानंतर तात्काळ त्याची कारवाई करायची. त्यानुसार प्रकल्प अधिकारी कळवण या नात्याने मी ती तक्रार वरती आयुक्त कार्यालय nashik यांच्याकडे ती पाठवली. कारण एकलव्य शाळेबद्दल त्यांचे अधिकार जे आहेत ते आयुक्त कार्यालय माननीय गुंडे मॅडम जे आहेत आयुक्त यांच्या स्तरावर देण्यात आलेले आहेत. आणि त्या तक्रारीची तत्काळ दखल घेऊन त्यांच्यावर कारवाई करण्यात आलेली आहे आणि त्या शिक्षकाला माननीय आयुक्त कार्यालय आदिवासी विकास विभाग यांच्या कार्यालयातर्फे निलंबित करण्यात आलेलं आहे. तर आपल्या माध्यमातून हेच आम्ही सांगू इच्छितो की अशा प्रकारचे आपले जे मुलं मुली विद्यार्थिनी आपल्याकडे निवासी म्हणून राहतात, त्यांच्या शिक्षणासोबत सोबत त्यांची सुरक्षितता आणि त्यांचं वैयक्तिक जीवनाचं संरक्षण करणे ही सुद्धा तेवढीच जबाबदारी आपल्या विभागाची आहे. तर सर्वांना पुनश्च एकदा आवाहन करू इच्छितो की शालेय समिती असेल, स्कूल मॅनेजमेंट कमिटी असतील, पालक असतील, शिक्षक असतील, अशा प्रकारची कृती निदर्शनास आली तर नक्कीच त्याला वेळेतच आळा घालणे आवश्यक आहे. आणि आम्ही विभागातर्फे वारंवार विशाखा समितीच्या बैठका घेतल्या जातात. तसेच याच्याबद्दलचं ट्रेनिंग किंवा अवेअरनेस प्रोग्राम की कोणता गुड टच आहे, कोणता बॅड टच आहे याबद्दल जाणीव करून दिली जाते, जेणेकरून लहान मुलांसोबत आपल्या विद्यार्थी विद्यार्थिनींसोबत जर असा गैरप्रकार घडला तर ते त्याची तक्रार करू शकतील.
आदिवासी विद्यार्थ्यांवर अशा प्रकारचे घटना वेळोवेळी घडत असतात. अशा प्रकरणात अजूनपर्यंत गंभीर गुन्हे का दाखल होत नाही असा प्रश्न विद्यार्थी संघटना विचारत असून सदर शिक्षकांवर पोस्को आणि ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करावा अशी मागणी होत आहे. आता प्रशासन यात काय भूमिका घेईल याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. संतोष विधातेसह उमेश कापडनीस, दक्ष न्यूज, सटाणा.